मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा दहावा सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा सामना कुठे खेळवला जाणार आहे, हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे आणि दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. मित्रांनो, दोन्ही टीमामध्ये बत्तीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने चौदा सामने आणि कोलकाता नाईट रायडर्सनी अठरा सामने जिंकले आहेत. मित्रांनो, हा सामना चिन्नास्वामी स्टेडियम बेंगळुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील ग्राउंड छोटे ग्राउंड आहे, तेथे बॅट्समनला खूप मदत मिळते. त्या एकशे वी सॉरी दोनशे दोनशे वीस त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे, तर तिथे रन्स खूप होऊ शकतात. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहे दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसिस सलामी येतील. एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार, चार नंबरला कॅमरन ग्रीन, पाच नंबरला ग्लेन मॅक्सवेल, सहा नंबरला अनुज रावत, सात नंबरला दिनेश कार्तिक, आठ नंबरला अल्झारी जोसफ, नऊ नंबरला मयंक डागर, दहा नंबरला मोहम्मद सिराज आणि अकरा नंबरला यश दयाल. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून महिपाल लोमरोड मागील मॅचमध्ये आला होता, तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येऊ शकतो. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर व्यंकटेश अय्यर, चार नंबरला श्रेयस अय्यर, पाच नंबरला नितीश राणा, सहा नंबरला रिंकू सिंग, सात नंबरला राजगोपाल सिंग, आठ नंबरला अँद्रे रसल, नऊ नंबरला मिचेल स्टार्क, दहा नंबरला हिमांशू राणा आणि अकरा नंबरला वरुण चक्रवर्ती. कोलकाता नाईट रायडर्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून सुयश शर्मा येईल. मित्रांनो, बॅटिंग ऑर्डर, टॉप ऑर्डर विरा बेंगलोरचे विराट कोहली, Faf du Plessis, Glenn Maxwell, Cameron Green. Top order बेंगलोरचे चांगले आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून Philip Salt, Sunil Narine, Venkatesh Iyer, Shreyas Iyer, Nitish Rana. Kolkata Knight रायडर्सचे top ऑर्डरसुद्धा strong आहे. स्पिन बॉलर्स दोन्ही टीमकडून रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून ग्लेन मॅक्सवेल, मयंक डागर हे स्पिन बॉलर्स असतील, तर कोलकाता नाईट रायडर्सकडून सुनील नारायण, सुयश शर्मा हे स्पिन बॉलर आपल्याला दिसतील. फास्ट बॉलरची तुलना करायला झाली तर हिमांशू राणा, मिचेल स्टार्क, आंद्रे रसल हे फास्ट बॉलर्स कोलकाता नाईट रायडर्सकडून असणार आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे fast bowler Yash Dayal, Mohammed Siraj, Alzarri Joseph, Cameron Green हे फास्ट बॉलर्स कोलकाता नाय सॉरी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून आपल्याला खेळताना दिसतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? मित्रांनो, मला वाटते या मॅचमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विजय संपादन करू शकेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.